या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाच्या नियुक्त्या म्हणजे कोणत्या कोण पदावर आहे यांचे नावं आपण या ठिकाणी पाहणार आहेत. व्हिडिओ खूप आपला महत्त्वाचा असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत पाहायचा आहे. पहा, आपल्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, पंतप्रधानांच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे ECAPM अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तो ऑप्शन क्रमांक बी एस महेंद्र देव. मित्रांनो लक्षात ठेवा, एस महेंद्र देव यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. पहा, पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, संसद टीव्हीचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? संसद टीव्ही, तर उत्पल कुमार सिंग. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. उत्पल कुमार सिंग यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आली. पहा, विक्रम साराभाई अंतराळ केंद्र याचे नवीन संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर विक्रम साराभाई अंतराळ केंद्र याचे नवीन संचालक म्हणून एस राजन, बघा एस राज राजन यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली. पहा, प्रश्न क्रमांक 4 आहे, लुईस मॉन्टेनेग्रो यांची पुन्हा कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी निवड झाली आहे? तर मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ए पोर्तुगाल देश. कोणता? पोर्तुगाल. सुकन्या, काय प्रश्न आहे बघा या ठिकाणी, सुकन्या सोनोवाल यांची कॉमनवेल्थ, बघा सुकन्या सोनोवाल यांची कॉमनवेल्थ एस पीस अँबॅसेडर म्हणून निवड झाली, तर त्या कोणत्या राज्याच्या आहेत? तर मित्रांनो ह्या कोणत्या राज्याच्या आहेत? पटकन उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. ह्या मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी आसाम राज्याचे आहेत. पहा आसाम. संयुक्त राष्ट्राच्या महासभेच्या 80व्या अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून कोणाची निवड झाली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, तो ऑप्शन क्रमांक ए एनालेना बियरबॉक यांची या ठिकाणी याचं योग्य उत्तर होईल. पहा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 7, जागतिक उत्तेजक द्रव्य प्रतिबंधक संस्था वाडा याच्या अध्यक्ष म्हणून तिसऱ्यांदा कोणाची निवड झाली आहे? तर मित्रांनो कोणाची निवड झालेली आहे? याचे योग्य उत्तर पहा ऑप्शन क्रमांक सी विल्टोड बाका यांची या ठिकाणी याचं योग्य उत्तर होईल. भारतीय लष्कराचे नवीन उपसेना प्रमुख म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग यांची या ठिकाणी याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, LICचे CEO आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणजे MD म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर कोणाची निवड झाली आहे मित्रांनो? तर ऑप्शन क्रमांक डी आर दोराईस्वामी. लक्षात ठेवा मित्रांनो, आर दोराईस्वामी याचं योग्य उत्तर होईल. पहा आर दोराईस्वामी. राष्ट्रीय वित्तीय अहवाल प्राधिकरण NFRAचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची निवड करण्यात आली आहे? तर मित्रांनो यापदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर नितीन गुप्ता यांची ऑप्शन क्रमांक सी निवड करण्यात आली आहे. Securities and Exchange Board of India म्हणजे सेबीचे नवीन कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
तर ऑप्शन क्रमांक सी सुनील जयवंत कदम. मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी सुनील जयवंत कदम यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वाची म्हणजे सुवर्ण संधी भेटलेली पहा. जालना पोलीस पाटील भरतीसाठी आपल्याला PDF मिळणार आहेत. या PDFमध्ये तुम्हाला सगळे विषय मिळणार, चालू घडामोडी मिळणार, इतिहास मिळणार, भूगोल मिळणार, मराठी व्याकरण मिळणार, सर्व विषय आपल्याला या ठिकाणी 10,000 प्रश्न संचामध्ये मिळणार आहेत. एकदम निश्चिंत होऊन बघा तुम्ही हे प्रश्न घ्यायचे आहेत पहा. सर्व PDF आपल्याला बघा 249 रुपयाला मिळणार आहेत पहा. मित्रांनो, खूप भारी संधी आपल्याला मिळालेली पहा. योग्य दिशेने अभ्यास केला तर नक्कीच आपल्या या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. त्यामुळे लवकरात लवकर अभ्यास करायचा आहे बघा. कॉम्पिटिशन भरपूर असणार आहे, असं नका समजू की आता पोलीस पाटील आहे तर बघा कॉम्पिटिशनसुद्धा या ठिकाणी असणार आहे पहा. त्यामुळे या कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी बघा आपल्याला अभ्यास करणं खूप गरजेचं आहे, योग्य रस्त्याने जाणं खूप गरजेचं आहे बघा. योग्य रस्ता मी तुमच्यासाठी आणलेला आहे, फक्त तुमचा या ठिकाणी टाईम हवा आहे पहा. 249 रुपये तुम्हाला 8275558283 या नंबरला फोनपे गुगल पे करायचे आहेत आणि मित्रांनो तुम्हाला लगेच या ठिकाणी सगळ्या PDF मी पाठवून देणार आहे पहा 249 रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला लेटेस्ट चालू घडामोडी मिळणार आहे, तसेच जालना जिल्ह्याविषयी जे काही महत्त्वाचे प्रश्न असतील ते सगळे मिळणार आहेत पहा. लवकरात लवकर आपल्याला PDF घ्यायची आणि लगेच अभ्यास करायचा आहे पहा. तुम्ही जर आत्ता या ठिकाणी PDF घेतल्या तर तुमचे बघा आपण जर टार्गेटनुसार काम केलं म्हणजे रोज 2000 प्रश्न वाचले, रोज 4000 वाचले आणि त्याला रिवाईज करीत राहिलं तर बघा हे प्रश्न आपले तोंडीपाठ होणार आणि नक्कीच आपल्या या ठिकाणी स्कोअर वाढणार आहे पहा. त्यामुळे मित्रांनो लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी PDF घ्यायचे आहेत पहा. वेळ करायचा नाही पहा. नंतरून तुम्ही घेताल तुमचं खरं आहे पेपर जवळ आल्यावर, परंतु काय होणार, टाईम मिळणार नाही. टाईम सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे बघा. एकदा वेळ निघून गेलो आपल्याला काहीच हातामध्ये राहणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर बघा 249 रुपये आपल्याला जो काही नंबर दिसतोय 8275558283 याला सेंड करा. मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळ्या PDF पाठवून देईल किंवा हा जो काही QR आहे हा सुद्धा स्कॅन करा पहा. PDF तुम्हाला या ठिकाणी व्हॉट्सअपला मिळून जातील पहा. लवकरात लवकर घ्या, अतिशय महत्त्वाची म्हणजे चांगली संधी आपल्याला गावातल्या गावात मिळालेली पहा. संधीचं सोनं करून घ्या. बाहेर नोकरी करायचं म्हणल्यावर भरपूर खर्च आहे, गावातल्या गावामध्ये आपल्याला ही नोकरी असणार आहे. चला जास्त काही सांगत नाही, पुढचा प्रश्न पाहूयात आपण. नेक्स्ट मित्रांनो, ICCचे नवीन CEO म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी संजोग गुप्ता. ऑप्शन क्रमांक सी संजोग गुप्ता. पुढचा प्रश्न मित्रांनो, UN काय प्रश्न आहे पहा, UN वुमनच्या कार्यकारी संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर डॉक्टर सीमा बाहोस. लक्षात ठेवा मित्रांनो, डॉक्टर सीमा बाहोस याचे योग्य उत्तर होईल पहा. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, सर्जिओ गोर यांची भारतामधील कोणत्या देशाचे राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? सर्जिओ गोर, तो ऑप्शन क्रमांक सी अमेरिका. ऑप्शन क्रमांक सी अमेरिका याचे योग्य उत्तर होईल पहा. अंतर्गत बाबी हाताळण्यासाठी नवीन उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी अनिश दयाल सिंग. लक्षात ठेवा मित्रांनो, अनिश दयाल सिंग. नेक्स्ट मित्रांनो, 29वे नियंत्रक लेखा आणि महालेखापाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
काय पहा, 29वे नियंत्रक लेखा आणि महालेखापाल म्हणून. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा, याचे योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन्स क्रमांक ए TCA Kalyani. Development bank म्हणजे NDBमध्ये उपाध्यक्ष आणि मुख्य जोखीम अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. तर ऑप्शन क्रमांक डी राजीव रंजन. ऑप्शन क्रमांक डी राजीव रंजन मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा राजीव रंजन. महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर महाराष्ट्राचे नवीन राज्यपाल म्हणून मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी आचार्य देवव्रत यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आशियाई विकास बँकेमध्ये म्हणजे एशियन डेव्हलपमेंट बँकेमध्ये भारताचे कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मित्रांनो कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर एल सत्य श्रीनिवास, ऑप्शन क्रमांक ए याचे योग्य उत्तर होईल. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे CISFचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? हे अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे बघा मित्रांनो, त्याचे योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक डी प्रवीण रंजन. लक्षात ठेवा मित्रांनो, प्रवीण रंजन याचं काय पहा योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, प्रवीण कुमार यांची कोणत्या निमलष्करी दलाचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर ITBP मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी ITBP. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी वरील दोन्ही बघा, आलोक आराधे आणि विपुल मनुभाई पांचोली याचं काय पहा याचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, टाटा सन्सच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? टाटा सन्स. तर ऑप्शन क्रमांक जर या ठिकाणी जर पाहिलं तर नोएल टाटा मित्रांनो याचं योग्य उत्तर होईल पहा, लक्षात ठेवा नोएल टाटा. पुढचा प्रश्न मित्रांनो, अनुतिल चरण विराकुल कोणत्या देशाचे पंतप्रधान बनले आहे? तर मित्रांनो हे थायलंड, ऑप्शन क्रमांक ए थायलंडचे पंतप्रधान बनलेले पहा. रेल्वे संरक्षण दलाच्या पहिल्या महिला महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तो ऑप्शन क्रमांक डी सोनाली मिश्रा. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक डी सोनाली मिश्रा याचं काय पहा योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न मित्रांनो, जेनिफर सिमन्स यांनी कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनून इतिहास रचलेला आहे? तर कोणत्या देशाच्या बनलेल्या आहेत मित्रांनो? ह्या सुरिनाम या देशाच्या बनलेल्या आहेत पहा. पुढचा प्रश्न बघा, फासियाचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर मित्रांनो कोणाची केली पहा, ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर रजित पुन्हानी याचं योग्य उत्तर आहे पहा. या ठिकाणी पुन्हानी शब्द आहे, रजित पुन्हानी. नेक्स्ट आहे मित्रांनो, राष्ट्रीय शेअर बाजार याचे म्हणजे राष्ट्रीय शेअर बाजार म्हणजे NSE याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी पहा, राष्ट्रीय शेअर बाजार NSEचे तर इंजेती श्रीनिवास याचे योग्य उत्तर आहे पहा. या ठिकाणी इंजेती शब्द आहे पहा, इंजेती श्रीनिवास. पुढचा प्रश्न मित्रांनो, न्यायमूर्ती चंद्रशेखर यांनी कोणत्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतली आहे?
त्याचे योग्य उत्तर होईल मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी मुंबई उच्च न्यायालय. लक्षात ठेवा, ऑप्शन क्रमांक बी मुंबई उच्च न्यायालय. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो प्रश्न क्रमांक 30, जोनास गहार स्टोअर हे कोणत्या देशाचे पंतप्रधान झाले आहेत? तर नॉर्वे. ऑप्शन क्रमांक ए नॉर्वेचे झालेले आहेत पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, खाण मंत्रालयाच्या सचिवपदाचा कार्यभार अलीकडे कोणी स्वीकारलेला आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तो ऑप्शन क्रमांक डी पियुष गोयल. लक्षात ठेवा मित्रांनो, पियुष गोयल याचे योग्य उत्तर आहे पहा. नेक्स्ट आहे मित्रांनो, लिथुआनियाचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? लिथुआनियाची. तो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी जर पाहिलं तर इगा या ठिकाणी पहा, इगा रुगिनिनी हा शब्द आहे पहा. नेक्स्ट आहे पहा, नेपाळचे नवीन पंतप्रधान म्हणून कोणाची निवड झाली आहे? नेपाळचे नवीन पंतप्रधान तर सुशीला कार्की. ऑप्शन क्रमांक डी लक्षात ठेवा, सुशीला कार्की. नेक्स्ट आहे मित्रांनो, उपराष्ट्रपती CP Radhakrishnan यांचे सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर अमित खरे. ऑप्शन क्रमांक सी अमित खरे याचे योग्य उत्तर होईल पहा. सशस्त्र सीमा बलाचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? तर ऑप्शन क्रमांक डी संजय सिंगल. लक्षात. भारताच्या रिसर्च अँड अनालिसिस विंग म्हणजे रॉचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? रॉ. तर पराग जैन मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी पराग जैन. नेक्स्ट मित्रांनो, खो खो फेडरेशन ऑफ इंडिया याचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची पुन्हा एकदा निवड झाली आहे? तर बघा ऑप्शन क्रमांक ए सुधांशु मित्तल याचे योग्य उत्तर होईल पहा. भारतीय बॉक्सिंग महासंघाचे अध्यक्ष म्हणून सलग तिसऱ्यांदा कोणाची निवड झाली आहे? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी अजय सिंह. लक्षात ठेवा अजय सिंह. फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी कोणाचे पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली आहे बघा. तर लक्षात ठेवा, फ्रान्सचे राष्ट्रपती इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी कोणाची पंतप्रधान म्हणून नियुक्ती केली आहे? तर मित्रांनो याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी सेबॅस्टिन लेकार्नू यांची या ठिकाणी नियुक्ती केली पहा. डॉक्टर दीपक मित्तल यांची भारताचे पुढील कोणत्या देशामध्ये राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. तर याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक बी UAE. लक्षात ठेवा मित्रांनो UAE. Ajay Kumar Bhalla यांनी 22वे कोणत्या भारतीय राज्याचे राज्यपाल म्हणून शपथ घेतली आहे? अजय कुमार भल्ला. तर नागालँड मित्रांनो याचे योग्य उत्तर होईल पहा नागालँड. भारतीय सौर ऊर्जा महामंडळ म्हणजे SECIच्या व्यवस्थापकीय संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे बघा. त्याचे योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक डी आकाश त्रिपाठी. ऑप्शन क्रमांक डी आकाश त्रिपाठी. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणजे IMFमध्ये 3 वर्षासाठी कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली?
खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. त्याचं योग्य उत्तर आहे पहा ऑप्शन क्रमांक सी रघुराम राजन. कोण आहे पहा? रघुराम राजन. 15वे उपराष्ट्रपती म्हणून लक्षात ठेवा, 15वे उपराष्ट्रपती म्हणून कोणाची निवड झालेली आहे? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक बी CP Radhakrishnan. लक्षात ठेवा, CP Radhakrishnan हे काय पाहिजे योग्य उत्तर आहे पहा. पुढचा प्रश्न मित्रांनो, नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल, नेपाळच्या पहिल्या महिला अटर्नी जनरल म्हणून कोणाची नियुक्ती झाली आहे? द्या उत्तर. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर बघा ऑप्शन क्रमांक ए सबिता भंडारी. लक्षात ठेवा मित्रांनो, सबिता भंडारी याचे योग्य उत्तर होईल पहा. नेक्स्ट आहे पहा, इरफान अली यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी पुन्हा निवड झाली आहे? तर इरफान अली यांची कोणत्या देशाच्या? गयाना मित्रांनो, लक्षात ठेवायचं आपल्याला गयाना. कोणतं आहे पहा? गयाना. नेक्स्ट आहे पहा, कॅनडामध्ये भारताचे उच्च आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? कॅनडामध्ये भारताचे उच्च आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर दिनेश के पटनायक मित्रांनो आपलं योग्य उत्तर होईल पहा. कॅनडाची राजधानी लक्षात ठेवा ओटावा आहे पहा. कोणती आहे? ओटावा. चलन काय आहे? कॅनडियन डॉलर आहे, कॅनडियन डॉलर.
PDF जर घेतली नसेल तर लवकर घ्या, पेपर तोंडावर आलेत पहा. एवढं सगळं व्हिडिओमध्ये शिकवणं शक्य नाही. तुम्ही एकदा PDF घेतले आणि अभ्यासाला लागले, तुमचा लगेच सगळा अभ्यासक्रम या ठिकाणी जवळजवळ कव्हर होईल आणि चांगल्या प्रकारे अभ्यास होईल पहा. लगेच फोनपेमध्ये जा, 249 रुपये या ठिकाणी फोनपे करा. गावातल्या गावामध्ये जवळच्या जवळ नोकरी पहा, चांगला पगारसुद्धा आहे. लवकरात लवकर घेऊन टाका सरकारी नोकरी बघा मित्रांनो, लवकर बघा या ठिकाणी. आता आत्ता जागा सुटल्यात, परत कधी सुटतात आपल्याला सुद्धा माहीत नाही पहा. गोल्डन चान्स भेटलेला आहे, या संधीचं नक्की तुम्ही सोनं करा. 10,000 प्रश्न असणार आहेत सिलेबसनुसार मित्रांनो, तुम्हाला सगळं मिळणार आहे. दिलेला जो काही फोनपे नंबर आहे त्याला तुम्हाला या ठिकाणी 249 रुपये पाठवायचे आहेत आणि लगेच अभ्यासाला लागायचं आहे पहा. आजपासून जर पाहिलं तर आपल्या बोटावर मोजण्याजोगे दिवस बाकी आहेत फक्त. 249 रुपये आपण बघा कुठेही खर्च करतो, हॉटेलमध्ये जेवायला गेलं तरी पण आपला खर्च होतोय. लगेचच्या लगेच घेऊन टाका मित्रांनो, कारण की या ठिकाणी जर पाहिलं तर अशी संधी परत भेटणार नाही पहा. बरोबर, चांगला अभ्यास करायचा असेल तर लवकर घ्या. ज्यांना खरोखर PDF घ्यायची असेल त्यांनी जो काय माझा नंबर आहे 8275558283 या नंबरला तुम्हाला या ठिकाणी फोनपेला 249 सेंड करायचे आणि त्याच नंबरला याचा स्क्रीनशॉट सेंड करा. मी तुम्हाला सगळे प्रश्न आणि या ठिकाणी चालू घडामोडी असतील, मराठी व्याकरण असेल, सगळं तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळं पाठवून देईल.